नमस्कार मंडळी, ओवी रणदिव्यांच्या घरी आलेली आहे आणि ओवीला पाहताच ऐश्वर्या म्हणते, ही ओवी इथे काय करते? तर घरातला जो नोकर असतो तो म्हणतो, ओवी तिच्या आजीला भेटायला आलेली आहे. तर हे ऐकून ऐश्वर्याला मात्र खूप राग आलेला आहे आणि ऐश्वर्या ओवीला म्हणते, इथे थांबायचं नाही, इथून निघायचं, चल निघ, अशा भाषेमध्ये ओवीला ऐश्वर्या बोलत असते. तर ओवी ऐश्वर्याला म्हणते, मी माझ्या आजीला भेटायला आले आहे आणि हे घर माझ्या आजीचं आहे. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला खूप राग येतो आणि ऐश्वर्या ओवीच्या हाताला धरते आणि तिला घराच्या बाहेर काढते. तर ती घराच्या बाहेर तिला फरफडत नेते आणि तिला अंगणामध्ये ढकलून देते. तर ओवीला खूप राग आलेला आहे आणि ओवीसुद्धा खूप दुःखी झाली आहे. तर ओवी इथून रडत निघत असते. तर तिलासुद्धा म्हणते, चल निघ, इथे थांबायचं नाही. आणि मनातच म्हणते, तुझ्या आईला काढले, तू काय चीज आहेस. तर इकडे ऋषिकेशबरोबर गुंडांनी पंगा घेतलेला आहे आणि ते गुंड ऋषिकेशला म्हणत असतात, बाजार इथे भरायचा नाही, तू दुसरीकडे नेऊन बाजार भर. तर ऋषिकेश म्हणतो, मी बाजार इथेच भरणार. आणि या गोष्टीवरती ते गुंड ऋषिकेशला हाणामारी करायला लागलेले आहेत. तर ऋषिकेश कुणाला ऐकत नाही आणि सगळ्यांना सडेतोड उत्तर देतो. तर इकडे जानकीला तिथल्याच एका कामगाराचा फोन येतो आणि तो व्यक्ती सांगतो की इथे बाजारपेठेमध्ये खूपच राडा झालेला आहे, तर ताई तुम्ही लवकरात लवकर या. तर जानकी तिथे आलेली असते आणि ऋषिकेशवरती हल्ला झालेला बघून जानकी स्वतःवरती हल्ला करून घेते. तर ऋषिकेशला वाचवण्याच्या नादामध्ये जानकीलाच इथे गुंडांनी तिच्या डोक्यामध्ये लाकूड घातलेलं आहे आणि जानकी चक्कर येऊन खाली पडले आहे. तर आता ऋषिकेश स्वतःच्या रागावरती नियंत्रण ठेवू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.